ही कथा आहे भारताच्या पहिल्या गुप्तहेराची आणि एका अयशस्वी प्रेमाची. ही कथा आहे कच देवयानीची. देव आणि दानवांमध्ये सतत युद्ध चालू होतं, पण राक्षसांनी अनेक लढाया जिंकल्या आणि त्याचं कारण होतं त्यांचे गुरु शुक्राचार्य. गुरु शुक्राचार्यांनी मृत संजीवनी विद्या प्राप्त केली होती आणि ह्याच्यामुळे शुक्राचार्य युद्धात मारल्या गेलेल्या राक्षसांना पुन्हा जिवंत करू शकत होते. त्यामुळे राक्षसांना सैन्याची कमतरता कधी भासायचीच नाही आणि देवतांना राक्षसांच्या आक्रमणाचा त्रास हा सतत होत राहिला होता. अशाच एका युद्धात दैत्यांचा देवांवर वरचढ विजय व्हायला लागला होता. तेव्हा देवराज इंद्राचं युद्धात आगमन झालं आणि देवराज इंद्र आपल्या वज्राच्या आघाताने राक्षसांचा नाश करू लागला आणि त्यामुळे युद्धाची दिशा बदलायला सुरुवात झाली. असुरांच्या संपूर्ण सैन्याचा पराभव करून देवराज इंद्राने युद्धभूमीतून प्रस्थान केलं. पण जाता जाता शुक्राचार्यांनी मृत संजीवनी विद्या वापरून राक्षसांना जिवंत करताना त्याने पाहिलं. नंतर या समस्येचा देवांच्या सभेत विचार विनिमय केला जाऊ लागला. आता याच्यावर उपाय कसा काढायचा यासाठी इतर देवतांनी देवराज इंद्राला बृहस्पतीचा पुत्र कचाचं नाव सुचवलं. त्या विद्येचं गुपित शोधणं हे त्याचं काम होतं. देवराज इंद्राने काही विचार करून बृहस्पतीच्या मुलाला बोलवणं पाठवलं. इंद्राने कचाला आपली समस्या सांगितली आणि म्हणाला, कच, हे ज्ञान देवांकडे असणं आवश्यक आहे, तरच शक्तीचा समतोल राखला जाईल. हे ज्ञान तू लोकांच्या कल्याणासाठी प्राप्त करू शकशील का? कचाने देवराज इंद्राला आश्वासन दिलं की हे ज्ञान मिळवण्याचा मी सर्वतोपरी प्रयत्न करीन. आणि मग आपले वडील आणि देवराज इंद्र यांचा आशीर्वाद घेऊन शुक्राचार्यांच्या आश्रमाकडे त्याने आपला प्रवास सुरू केला. कच शुक्राचार्यांच्या आश्रमात पोहोचला आणि त्यांच्याजवळ स्वतःची ओळख करून दिली आणि मला स्वतःला तुमचा विद्यार्थी म्हणून स्वीकारा अशी विनंती त्यांना केली. शुक्राचार्यांनी आपल्या गुरुबंधूच्या मुलाला आपला विद्यार्थी म्हणून स्वीकारलं. त्यांची कन्या देवयानी हे सगळं बघत होती. देवयानी कचाच्या प्रेमात पडली आणि कचालाच पती म्हणून मिळवण्याची इच्छा तिच्या मनात निर्माण झाली. इकडे कचाचं शिक्षण आश्रमात सुरू झालं होतं. बरीच वर्ष लोटली, परंतु शुक्राचार्यांनी कचाला मृत संजीवनी विद्या काही शिकवली नाही. त्याबद्दल नुसती चर्चा सुद्धा केली नाही. कच आपल्या कामामध्ये व्यस्त होता. आश्रमात राहिल्यामुळे दानव त्याला इजाही करू शकले नव्हते. कचाचे आश्रमात राहणे राक्षसांना आवडत नसे. एके दिवशी कच गायी चरायला जंगलात गेला होता.
तेव्हा राक्षसांनी कचाला धरून त्याचा वध केला. दुसरीकडे आश्रमात संध्याकाळ होऊनही तो परतला नाही, यामुळे देवयानी काळजीत पडली. कच आपल्या उद्दिष्टात सफल होणार का? देवयानीला कचाची प्राप्ती होणार का? हे जाणून घेऊया पुढील भागात.